महाराष्ट्र कर्नाटक राज्यात घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास जेरबंद करत शिरोळ पोलिसांनी 9,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. शिरोळ पोलिसांनी महाराष्ट्र कर्नाटक राज्यात घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास 9,60,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले. सुनील महादेव निकम, वय वर्ष 28, राहणार गजबरवाडी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक, सध्या राहणार हरोली, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. आणि याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शिरोळ पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडी चोरी झाली त्या ठिकाणचे सर्व CCTV footage तसेच घरफोडी करणारे सराईत गुन्हेगार यांच्यावर पाळत ठेवून गुन्हा उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न करत असताना पोलीस अंमलदार युवराज खरात यांना मिळालेल्या गोपनीय माहितीमार्फत हरोली गावी घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार राहण्यास असल्याबाबत माहिती मिळाल्याने त्याची संपूर्ण माहिती घेऊन त्याच्यावर पाळत ठेवून 18 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी पोलीस ठाण्याकडील पथकासह हरोली गावी एक इसम संशयितरित्या फिरत असताना त्यास अटकल्याने तो पळून जात असताना त्याला अंमलदार बाबाचांद पटेल, पोलीस कॉन्स्टेबल युवराज खरात, संजय राठोड, नितीन साबळे यांनी शिताफीने ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने त्याचे नाव सुनील महादेव निकम, वय वर्ष 28, राहणार गजबरवाडी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक, सध्या राहणार हरोली, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असं असल्याचं त्याने सांगितलं. पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी दोन पंचांसमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याने त्याच्याजवळ एक सोन्याची अंगठी मिळून आली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने काही दिवसांपूर्वी हरोली येथे घरफोडी केली असल्याची कबुली दिली.
गावामध्ये घरफोडीची घटना झाली होती. त्या अनुषंगानं CCTV footage check करत असताना शिरोळ पोलिसांचे जे DBचे कर्मचारी आहेत HC Patel, PC Kharat, PC Rathod, PC Sable यांना गोपनीय माहिती मिळाली की रेकॉर्डवरचा एक गुन्हेगार हरोली गावामध्ये राहत आहे. त्याच्याकडे त्यांनी त्याची घरझडती घेतली असता काही संशयास्पद आपल्याला वस्तू मिळून आल्या. त्यानंतर त्याची अधिक चौकशी केली असता त्याच्याकडून 5 टोटल घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. ह्या अशा पद्धतीनं त्याच्याकडून आपण 9,60,000 इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. हा जो आरोपी आहे सुनीत महादेव निकम, हा मूळ कर्नाटकचा आहे, निपाणी बेळगावचा आहे आणि सध्या हरोली येथे 2-3 महिन्यापासून तो वास्तव्यास होता. या दरम्यान त्याने ज्या घरफोडी केल्या आहेत त्या त्याच्याकडनं 5 घरफोडी उघडकीस आलेल्या आहेत. त्याच्याकडे अजूनही आपण म्हणजे चौकशी करत आहोत. आपल्याला माननीय न्यायालयाने 25/9 पोलीस कस्टडी दिलेली आहे. अजूनही काही घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या चांगल्या कामगिरीबद्दल मी शिरोळ पोलीस प्रभारी श्री गायकवाड आणि शिरोळ पोलिसांची DBचे सर्व स्टाफ यांचं मी अभिनंदन करते आणि त्यांना अजून चांगली कामगिरी करावी यासाठी शुभेच्छा देते.
Bureau report, SBN Marathi, Shirol.